मराठी अमराठीच्या वादाचं लोण आता कॉलेजपर्यंत पसरलंय. नवी मुंबईतील Vashi मध्ये एका मराठी विद्यार्थ्याला अमराठी विद्यार्थ्यांनी जबर मारहाण केली आहे. विद्यार्थ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये चॅटिंग दरम्यान सूरज पवार आणि फैजान नाईक यांच्यात मराठी अमराठीवरून वाद झाला होता. त्यातून फैजान आणि त्याच्या तीन साथीदारांनी सु-, सूरज पवारला हॉकी स्टिक आणि लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणामध्ये पोलिसांनी चौघांवर गुन्हा दाखल केलाय. या संदर्भात मनसेच्या शिष्टमंडळानं शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली Vashi पोलिसांची भेट घेतली. मराठी विद्यार्थ्याला मारहाण करणाऱ्या तरुणावर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
कायदेशीर आता गुन्ह्याची तपासाची प्रक्रिया सुरू आहे.
आणि पोलीस स्टेशनने पुढे काय कारवाई केली याची चौकशी करायला आज आम्ही आलो होतो. इथले सिनियर पी आय धुमाळ साहेब यांनी तात्काळ याची चौकशी केली. समोरच्याला योग्य ती समज आणि मराठी भाषेतला जो काही इशारा दम असतो तो पोलिसांनी दिलेला आहे. आम्हाला तेच सांगणं आहे, कुणाचंही शैक्षणिक आयुष्याचं नुकसान होऊ नये ही आमची प्राथमिकता आहे. तो एकोणीस वीस वर्षाचा जरी मुलगा असला, जो अमराठी मुलगा आहे, तो एकाच महाविद्यालयात एकाच क्लासरूम मध्ये, पण ही घटना महाविद्यालयापर्यंत येते तर याचा विचार सरकार आणि यंत्रणांनी करणं गरजेचं आहे.
Zee चोवीस तास.